साडीला जे रेशम आहे हे ढाक्यावरून मागवलेलं रेशम येतं. ही प्युअर Banarasi साडी, त्याचं आजकाल आलेलं हे अपडेट, त्यामध्ये हे कलाक्षेत्रमने स्वतः डिझाईन केलेली साडी येते. ही आहे प्युअर धर्मावरम स्पेशालिस्ट.
नमस्कार, आज आपण जाणार आहोत कलाक्षेत्रम सिल्क साडीज या शॉपमध्ये. हे शॉप लक्ष्मी रोडला नारायण पेठेत आहे. यांच्याकडे विणकर महोत्सव चालू आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दहा ते पन्नास टक्केपर्यंत साड्यांवरती डिस्काउंट मिळेल. ही ऑफर पंधरा ऑगस्टपर्यंत चालू आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे.
नमस्कार पुणेकरांनो, मी बोलत आहे कलाक्षेत्रम सिल्क अँड साडीज सदाशिव पेठ येथून. आता आपल्याकडे चालू आहे विणकर महोत्सव डिस्काउंट ऑफर. यामध्ये आपल्याला मिळणार आहे टेन पर्सेंट पासून ते फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट पर्यंत प्युअर हँडलूम साड्यांवरती डिस्काउंट. तर एक वेळेस अवश्य सर्वांनी भेट द्या. तर आपण आता पाहणार आहोत आपल्याकडील पूर्ण प्युअर सिल्क हँडलूम साड्यांमधील व्हरायटीज. त्याच्यामध्ये प्युअर सिल्कच्या साड्यांमध्ये सगळ्यात प्रथमतः व्हरायटी जी मानली जाते ती येते प्युअर कांजीवरम. हे बघा, ही येईल आता प्युअर कांजीवरम हँडलूम सिल्कमध्ये पारंपरिक साडी. यामध्ये तुम्हाला रिच पदर, ऑल ओव्हर साडीमध्ये बुट्टे मिळणार आहे अशी नाजुकीची, आणि पदराच्या समोर यामध्ये असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असतो.
आणि याची प्राइस काय?
याच्यामध्ये तुम्हाला आणि ही आता तुम्हाला बसणार आहे आफ्टर डिस्काउंट मध्ये चार हजार पाचशे रुपयापर्यंत.
चार हजार चार हजार पाचशे discount करूनच सांगताय ना?
पाचशे, four thousand five hundred rupees डिस्काउंट करून. येस,
ओके. आणि याचा ब्लाऊज पूर्ण प्लेन आहे का?
हा साडीचा ब्लाऊज पूर्णपणे असा कॉन्ट्रास्ट प्लेन येणार मॅम, कारण पदर रिच आहे, ऑल ओव्हर साडीमध्ये बुट्टी आहे, त्यामुळे ब्लाऊज जो आहे तो प्लेन येतो.
ओके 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 आणि ह्याच्यामध्ये कलर्स काही आहेत का?
याच्यामध्ये आपल्याला बेचाळीस कलरचा पूर्ण चार्ट मिळतो. त्याच्यामध्ये वेगळे वेगळे असंख्य कॉम्बिनेशन्स पाहायला मिळणार आहेत, वेगळे वेगळे पेस्टल कलर्स, डार्क कलर्स पाहायला मिळणार आहेत.
दोन्ही मिळतील, पेस्टल आणि डार्क.
यस, दोन्हीही आपल्याकडे कलर्स पाहायला मिळेल. आता साडी, ह्या साडीमध्ये आता जे आपण बेसिक कांजीवरम पाहिली ही पारंपरिक, त्याच्यामध्ये आत्ताचं आजकाल आलेलं हे अपडेटेड व्हर्जन. ह्याच्यामध्ये ही डबल बॉर्डर कांजीवरम, जसे ही सिंगल बॉर्डर आहे त्याच पद्धतीमध्ये ह्याच्यामध्ये आपल्याला दोन बॉर्डर पाहायला मिळतात आणि ह्याचा कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन जो असतो हे सगळे ब्राईट कॉम्बिनेशन्स पाहायला मिळतात.
डबल बॉर्डर. हम्म. ही दोन्ही साईडला सेम बॉर्डर आहे का?
त्यामध्ये येस मॅम, याच्यामध्ये आपल्याला दोन्ही साईडला सेम बॉर्डर पाहायला मिळतात.
ही या पद्धतीमध्ये
एक डबल बॉर्डर कांजीवरम म्हणून एक आहे.
यामध्ये पण आपल्याला ऑल ओव्हर बुट्टी पाहायला मिळते. रिच पदर येतो, डबल बॉर्डर मध्ये साडी विणलेली आहे, त्यामध्ये अशी नाजुकीची बुट्टी टाकलेली आहे. कर्णफुली बुट्टीचं नाव येते, पारंपरिक बुट्टी येते ही.
आणि ब्लाऊज प्लेनच असेल ना याचा पण?
हो, जेव्हा आपण पारंपरिक साड्या पाहतो त्यामध्ये मॅम आपल्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पाहायला मिळतो आणि प्लेन पद्धतीमध्ये हा एक असा.
त्याचा ब्लाऊज प्लेन आहे. ओके. आणि ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन भरपूर आहे.
हो, यामध्येही आपल्याला असंख्य कलर्स पाहायला मिळतात. डबल बॉर्डर कांजीवरम मध्ये आपल्याला चौदा कलरचा चार्ट येतो.
चौदा.
याच्यामध्ये सगळे डार्क कलर्स पाहायला मिळतील आणि पेस्टल ऑड कॉम्बिनेशन्स पण पाहायला मिळतील.
हे
कांजीवरम जे आहे, जे आपण या खालच्या पद्धतीमध्ये दोन पाहिलेले आहे, त्यामध्ये हे कलाक्षेत्रमने स्वतः डिझाईन केलेली साडी येते. हे पहा, हो, हे आपलं स्वतःचं Vinkar सोसायटीचं शॉप असल्यामुळे आपले स्वतःचे विणकर्स पण आहेत.
हे तुमचं स्वतःचं डिझाईन आहे.
आपण स्वतः साड्या डिझाईन कस्टमाइज पण करतो, त्यामध्ये ही येईल. यामध्ये तुम्हाला पूर्ण कांजीवरम साडीचं जे रेशम येतं ते वापरलेलं आहे आणि डिझाईन जे आहे आपली स्वतःची कस्टमाइज केलेली आहे. यामध्ये जे आपल्याला लोटस बॉर्डर पाहायला मिळेल, पारंपरिक पट्टी बॉर्डर येते, असं डबल बॉर्डरचं काम आहे. आतमध्ये बुट्टी जी आहे तुम्हाला फुलांची बुट्टी दिलेली आहे, त्यामध्ये छान असा कॉन्ट्रास्ट युनिक कॉम्बिनेशन ठेवलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला मोरपंखी कलरचा कॉम्बिनेशन पाहायला मिळतो आणि असा कॉन्ट्रास्ट समोर असा ब्लाऊज येईल पदराच्या.
हम्म, हम्म. याच्यावरती ग्लेज आहे का साडीला?
त्यामध्ये आपल्याला हो, हे पूर्ण Handmade सिल्क येतं आणि हे जे रेशम असतं हे बॉइलिंग रेशम असतं.
हे प्युअर सिल्क मधलं आहे सगळं.
याची प्राइस काय?
ही आता आपल्याला महोत्सवमध्ये मिळणार आहे टेन थाउजंड फाय हंड्रेडची आहे, five thousand seven hundred rupees पर्यंत.
Five thousand seven hundred.
Yes ma'am. यामध्येही असंख्य डिझाईन्स आहेत, रंग आहेत, वेगळे वेगळे पॅटर्न्स पाहायला मिळतील आणि साडीची जी बुट्टी असते ही थ्रू आउट पाहायला मिळते. हे रिच पल्लूमध्ये. नंतर ही एक साडी आहे, ही आहे प्युअर धर्मावरम स्पेशालिस्ट. ह्यामध्ये नाजूक बुट्टी पाहायला मिळते आणि रिच बॉर्डर्स पाहायला मिळतात. या साडीची स्पेशालिटी अशी आहे, ते वन साइडेड जी खालची बॉर्डर असते ती मोठी असते आणि जी खोचायचा टॅकिंग पार्ट असतो ती छोटी बॉर्डर असते.
छोटी बॉर्डर आहे.
ऑल ओव्हर साडीमध्ये नाजुकीची अशी बुट्टी येणार. आपल्याला पूर्ण साडीमध्ये अठराशे बुट्टीचं काम केलेलं आहे.
अठराशे.
हो, अठराशे बुट्टी येतील. असा रिच पदर पाहायला मिळेल यामध्ये आणि पदराच्या समोर असे मल्टी कलर्स मध्ये जे फिरते कलर बोलतो आपण, इंग्लिश कलर, तसे कॉम्बिनेशन्स पाहायला मिळतील.
हम्म. अच्छा, हा ब्लाऊज आहे का कॉन्ट्रास्ट मध्ये?
यस, हा जो आहे असा आपल्याला फिरत्या कलरचा ब्लाऊज पाहायला मिळतो. इंग्लिश कलर शेड मध्ये पूर्ण साडी आहे आणि ह्या साडीची स्पेशालिटी अशी असते, हे दोन थ्रेड एकत्र जुळवून जे आहे हे रंग बनवले जातात. हे केमिकल डाईंगचे कलर्स नाही आहेत.
अच्छा, हा.
यामध्ये असे पूर्ण तुम्हाला दोन थ्रेड असतात, जो दोन प्लाय असतात त्याच्यामध्ये थ्रेडिंगचं काम असतं. जो उभा प्लाय आहे हा वेगळ्या कलरचा असतो आणि जो आडवा प्लाय आहे हा वेगळ्या कलरचा असतो.
हम्म.
असे दोन कलर एकत्र जुळवून जे आहे हे कलर शेड बनवले जातात, जेणेकरून कालांतराने पण तुमच्या साडीचा जो कलर आणि जो ग्रेस आहे हा कमी नाही झाला पाहिजे.
हा हा कमी होत नाही.
ह्याच्या पाठीमागचा हा असा एक हेतू येतो.
हा.
ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन आहे.
हो, यामध्येही तुम्हाला भरपूर डिझाईन्स पाहायला मिळतात, कारण हे प्रॉपर Handmade साडीज येतात.
ओके.
प्रत्येक डिझाईन्स वेगळी पाहायला मिळणार.
आणि
ओव्हरऑल बुट्टी साडीला पूर्ण ओव्हरऑल बुट्टी आहे.
हां, साडीला पूर्ण बुट्टी आहे.
अशी ऑल ओव्हर तुम्हाला नेसच्या पदरापर्यंत बुट्टी येते.
हा कलर खूप सुंदर दिसतोय. आणि आणि ही साडी विणायला किती दिवस लागतात एका साडीला?
येस मॅम. ही जी साडी विणायला वेळ लागणार आहे आपल्याला thirty to forty two days मध्ये आपली ही साडी विणून पूर्ण होते पूर्ण साडी जी.
तीस ते चाळीस दिवसात.
Yes ma'am.
Okay.
या साडीमध्ये तीस ते बेचाळीस दिवस लागण्याचं कारण कसं असतं, याचे दोन थ्रेडिंगवर ते काम असतं, पदर वेगळा विणला जातो या साड्यांमध्ये. त्यानंतर ही एक व्हरायटी पहा, ही येईल प्युअर उप्पाडा सिल्कमध्ये.
प्युअर उपाड असेल.
येस मॅम, ही प्युअर उप्पाडा सिल्कमध्ये. या साडीमध्ये जी पारंपरिक बॉर्डर ठेवलेली आहे, नाजूक लोटस आणि जी तवा बॉर्डर येते ती वाली याच्यामध्ये आहे. बुट्टा स्टाईल पानाचा ठेवलेला आहे, वेगळा बुट्टा येतो, डार्क कलर्स पाहायला मिळतील. याच्यामध्ये असंख्य डिझाईन्स असतात. असं रिच पदर येईल साडीमध्ये. पदराच्या समोर तुम्हाला रेशम ठेवलेले आहे, ज्याच्यासाठी तुम्ही टसल्सचा वापर करू शकता.
हां,
पदराच्या समोर असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण पाहायला येईल. आता हा कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे. नॉर्मली आपण ग्रीन सोबत रेड कॉम्बिनेशन पाहायला मिळतं, त्याच्यामध्ये आपण हे मरूनिश रेड कलर कॉम्बिनेशन बनवलेलं आहे, जे पूर्वी शिवकालीन पदरांमध्ये पाहायला मिळायचं.
मरून आहे. हां, रेड नाही. ओके. हं. आणि बुट्टी पूर्ण आहे.
ऑल ओव्हर अशी साडीमध्ये बुट्टी पाहायला मिळेल. ह्याच्यामध्ये कलर्स आपल्याला बारा ते चौदा कलर्स पाहायला मिळतील.
ओके.
पेस्टल्स कलर्स येतील, इंग्लिश कलर्स पाहायला मिळतील आणि डार्क कलर जे पारंपरिक रंग येतील ते पण पाहायला मिळतील यामध्ये.
पेस्टल पण आहे त्याच्यामध्ये.
यस मॅम, याच्यामध्ये आपल्याला पेस्टल कलरचा जो आहे तो आठ कलरचा चार्ट आहे.
आठ कलर.
हो, ह्याची प्राइस मिळेल मॅम आता आपल्याला दहा हजार पाचशेची आपल्याला ऑफरमध्ये मिळते ही फक्त सात हजार दोनशे पर्यंत.
आणि याची प्राइस काय? सात हजार दोनशे.
त्यानंतर ना ही एक व्हरायटी पाहायला मिळेल, ही pure Banarasi sari.
Pure Banarasi.
Yes, ही प्युअर Banarasi साडी.
कलर खूप सुंदर आहे या साडीचा.
हो मॅम, ह्या साडीमध्ये कस्टमाइज लुक केलेला आहे. मोरपंखी सोबत आपल्याला राणी पिंक पाहायला मिळेल कॉम्बिनेशन्स. हे बघा, ही शाही कतान व्हरायटी Banarasi सिल्कमध्ये शाही कतान.
शाही कतान.
यामध्ये तुम्हाला फोर्टी टू कलरचा चार्ट मिळेल. ऑल ओव्हर साडीमध्ये अशी बुट्टी येईल.
Forty two colours.
रेशम खूप तलम येते, ह्याला मॅट फिनिशिंग लुकमध्ये येते, जेणेकरून तुम्हाला दोन्ही प्रकारच्या ज्वेलरी वापरल्या जातील याच्यामध्ये.
Silver आहे काय? ओके. हां हां.
तुम्ही मोत्यांची ज्वेलरी वापरू शकता, गोल्ड ज्वेलरी वापरू शकता. अशा पद्धतीने हे विणलेली नीम जरीची अशी व्हरायटी येईल.
हम्म. याचा पण ब्लाऊज प्लेन असेल ना?
हो नाही, ही आपली पारंपरिक Banarasi साडी असल्यामुळे ह्या साड्यांमध्ये जो ब्लाऊज आहे तो आपल्याला साडीसारखा रनिंग पाहायला मिळतो. पूर्ण Handmade साडी येणार आहे अशी, कारण पूर्वीच्या कालामध्ये कॉन्ट्रास्ट असं पद्धत नव्हती, त्यामुळे तुम्हाला जो ब्लाऊज आहे हा रनिंग येतो.
हां. हम्म.
पण तुम्हाला आजच्या ट्रेंड वाईज तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज करता येतील याच्यामध्ये, तेही भरपूर ऑप्शन्स मिळतील. याच्यामध्ये ही कलर्स भरपूर येतील, पेस्टल, डार्क, इंग्लिश कलर्स, सगळे कलर्स अवेलेबल आहेत आता.
आणि ह्याची प्राइस काय आहे?
आणि ही आता आपल्याला रेंज वाईज मिळेल अकरा हजार चारशे पन्नास पर्यंत. ओरिजिनल कॉस्ट तुम्हाला चौदा हजार पाचशेची आहे,
अकरा हजारापर्यंत.
अकरा हजार पर्यंत आपल्याला ही पाहायला मिळते.
ओके.
त्यानंतर ही एक व्हरायटी बघा. सर्व स्त्रियांच्या आवडतीचं रेशम म्हणजे सॉफ्ट सिल्क, सर्वात लाईट वेट आणि सर्वात सॉफ्ट बसणार.
सॉफ्ट सिल्क.
त्याच्यामध्ये आपण हा ब्रोकेड कन्सेप्ट बनवलेला आहे, ज्यामध्ये ऑल ओव्हर साडीमध्ये नाजूक जरीच्या वेलीचं काम केलेलं आहे. असा डार्क पदर पाहायला मिळेल. ऑल ओव्हर साडी जी आहे ही पेस्टल रंगामध्ये आहे.
हां,
याच्यामध्ये डार्क रंग पण अवेलेबल आहेत आणि पेस्टल रंग पण अवेलेबल आहेत. पेस्टल सोबत डार्क कॉम्बिनेशन हे पण खूप छान व्हरायटीज मध्ये पाहायला मिळतं. याच्यामध्ये जो साडीचा ब्लाऊज येतो तो कॉन्ट्रास्ट आपण पद्धतीने ठेवलेला आहे याच्यामध्ये. आणि ह्या साडीची हो हा
हा ब्लाऊज आहे का?
हा हा पदर आहे ना,
हा पदर आहे.
पदर येणार आणि असा आतल्या साईडला आपल्याला
त्याचा ब्लाऊज पीस हा आहे ना,
अच्छा, प्लेन ब्लाऊज आहे,
ब्लाऊज पाहायला मिळतो. ह्या साडीला वेगळे पण देते हे साडीची बॉर्डर.
बॉर्डर.
यामध्ये तुम्हाला पायपिंग लुक ठेवलेला आहे. टिपिकल बॉर्डर स्टाईल जे आपण पाहतो तशा पद्धतीची बॉर्डर नाही येणार याच्यामध्ये. हे आपल्याला पार्टी वेअर पाहता येते, छोट्या मोठ्या फंक्शन मध्ये पण यूज केली जाणारी साडी आहे.
हां, सिम्पल. आणि याची प्राइस काय आहे?
ही आपल्याला आता बसेल दहा हजार पाचशेची फक्त सात हजार पाचशे, फक्त सात हजार पाचशे.
दहा हजार पाचशेची सात हजार पाचशे.
आणि पूर्ण Handmade साडी येणार, पूर्ण हातमागावर विणलेली साडी येते. हे ह्या साडीची अशी स्पेशालिटी येईल. हे बघ,
मॅट फिनिश येतं सगळं आहे.
जसं आपण पहिले Banarasi साडी पाहिली त्या साडीमध्येच तुम्हाला डिझायनर ऑप्शन्समध्ये हे आपलं स्वतःचं प्रोडक्शन, होम प्रोडक्शन आहे साडीमध्ये. साडीला जे रेशम आहे हे ढाक्यावरून मागवलेलं रेशम येतं. एक यस, सिल्क एकदम तलम येणार, अगदी सॉफ्ट.
ढाका रेशीम.
जसं आता आपण सॉफ्ट सिल्क पाहिलं त्याच प्रकारचं मलबेरी सिल्क एकदम सॉफ्ट येते. यामध्ये तुम्हाला असे ओपन बॉर्डर स्टाईलच्या डिझाईन्स ठेवलेल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला ऑल टाइम वापरली जाणारी साडी येईल.
हम्म. हम्म.
असा फॅन्सी पदर येतो, त्याच्यासमोर तुम्हाला डिझायनर असे छान जाळीचे गोंडे दिलेले आहेत.
Traditional with modern touch
हो, ट्रॅडिशनल विथ डिझायनर कन्सेप्ट मध्ये येतो. आणि ह्या साडीला वेगळे पण बनवते ते ह्या साडीचा ब्लाऊज.
ब्लाऊज.
ह्या साडीला असा डिझायनर छान आपण ब्रोकेटचा ब्लाऊज दिलेला आहे. यामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन्स पाहायला मिळतील, रंग पाहायला मिळतील. हा असा एक वेगळा कन्सेप्ट येईल.
याच्यात पेस्टल पण आहेत का?
हो मॅम, ह्याच्यामध्ये आपल्याला पेस्टल कलर्स पाहायला मिळतात. साडींचा जो पूर्ण कलर चार्ट येतो डार्क आणि पेस्टल कलरचा मिळून असे एकशे दोन कलरचा चार्ट येतो या साड्यांमध्ये.
दोन्ही एकशे दोन कलर्स.
हो, हे आपण स्वतः कस्टमाइज केलेले कलर चार्ट येतील याच्यामध्ये, त्यामुळे भरपूर कलर्स आणि ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स पाहायला मिळतात. जसा हा बुट्टी कन्सेप्ट पाहिला त्यामध्ये सेम मध्ये आपल्याला एक वेलमध्येही आपण कन्सेप्ट बनवलेला आहे.
याची प्राइस काय?
आता ही जी जी कॉस्ट येते ही आपल्याला आता after discount six thousand five हंड्रेडला बसणारी साडी आहे.
Six thousand five hundred.
Yes, त्यामध्ये आपण हे जे वेलीचं काम बनवलेलं आहे, आता ही पण साडी जी आहे अशी रिच दिसणारी साडी येते. जेव्हा आपण Banarasi साड्यांमध्ये जो वेलींचा लुक पाहतो तोच लुक आपण इकडे ह्या साडीमध्ये बनवलेला आहे ह्या पद्धतीमध्ये.
सुंदर.
रिच बॉर्डर ऑल ओव्हर साडीमध्ये सप्तपदी वेल ठेवलेला आहे. साडीमध्ये रिच पदर येणार आहे. साडीमध्ये पाहायला आपल्याला बॉर्डरचं काम अगदी नाजुकीचं ठेवलेलं आहे. नाजूक वेल येणार, ह्यामध्ये बुट्टी पण येणार आणि ह्या साडीला जो आपण ब्लाऊज जो दिलेला आहे असा छान ब्रोकेडचा पदराच्या समोर असा ब्लाऊज दिलेला आहे. अगदी असा रिच ब्लाऊज येईल हा पहा.
स्लीव्हजला पण डिझाईन आहे.
यस, तुम्हाला दोन्ही साईडने बॉर्डर पाहायला मिळणार आहेत. जर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज करायचा असेल तर आपल्याला एक साईडची बॉर्डर यूज करता येते आणि साडीचा जो आपल्याला ह्याच ब्लाऊज स्टिच करायचा असेल तर आपल्याला ऑलरेडी एक साडीला बॉर्डर दिलेली आहे.
हां. आणि ही ऑफर कधीपर्यंत चालू आहे?
ही आपल्याकडे ऑफर चालू असणार आहे मॅम, एक जूनला चालू झालेली आहे आणि पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपली ऑफर ही समाप्त होणार आहे. मध्ये हा एक
ओके. ह्याच्यात पण कलर्स भरपूर असतात.
हो, यामध्येही आपल्याला फोर्टी टू कलरचा चार्ट आहे आणि सगळे थ्रेडिंगवरचं काम येतात यामध्ये. जसं आपण पहिल्या साडींमध्ये पाहिलं, हेही साड्या ज्या आहेत आपल्याला हे दोन धाग्यांपासून बनवलेल्या साड्या आहेत.
दोन धाग्यांपासून बनवले.
हो, याच्यामध्ये तानाबाना रेशम वापरलेले आहेत पूर्ण.
ओके.
त्यानंतर ही एक साडी बघा, हे वेणू सिल्कमध्ये, हे वेणू सिल्क नावाने ओळखलं जाणारं रेशम येतं.
कुठलं सिल्क आहे? वेणू सिल्क.
पूर्ण साडी जी आहे ही प्लेन येणार अशी, रिच बॉर्डर आहे, असा छान रिच पदर दिलेला आहे यामध्ये.
प्लेन Saree.
आणि ब्लाऊज जो आहे जसा आपण पूर्वी साड्यांमध्ये पाहिला असा रिच बॉर्डर दिली असा ब्लाऊज आहे. त्यामध्ये नाजूक बॉर्डर आहे, अशी छान नाजूक वेलीचं काम येणार यामध्ये.
ब्लाऊज वरती डिझाईन पूर्ण. साडी पूर्ण प्लेन आहे आणि ना
हो यस, आता ही जशी साडी आहे ह्या साडीचा आपण रिच पदर ठेवलेला आहे, रिच बॉर्डर ठेवलेले आहे आणि रिच ब्लाऊज ठेवलेले असल्यामुळे जी साडी आहे आपल्याला पूर्णतः प्लेन आणि अशी बॉर्डर पाहायला मिळणार.
ब्लाऊज आहे. साडी पूर्ण प्लेन. अच्छा, दोन्ही साईडला सेम बॉर्डर आहे ना?
यस, दोन्ही साईडने बॉर्डर दिलेली आहे आपण या साडीमध्ये. यामध्ये आपल्याला बारा ते चौदा रंग पाहायला मिळतील.
ह्याच्यामध्ये पेस्टल पण आहेत का फक्त डार्क कलर?
यस मॅम, याच्यामध्ये आपल्याला दोन्हीही रंग चार्ट पाहायला मिळतात. डार्क रंग पण अवेलेबल आहेत आणि पेस्टल रंग पण अवेलेबल आहेत.
अच्छा, याची काय प्राइस आहे?
ही आपल्याला डिस्काउंट करून आता पाहायला मिळेल पाच हजार पाचशेला. ओरिजिनल कॉस्ट जी आहे ही साडेआठ हजारची साडी आहे.
पाच हजार पाचशे. ओके.
पूर्ण हातमागावर विणलेली साडी येणार.